आज आपण बघणार आहोत भरलेली वांगी. वांगीसाठी घेतले कांदा, लसूण आणि शेंगदाणे आणि इकडे खोबरे भाजून घेतले आहे. खोबऱ्यानंतर कांदा पण आपण भाजून घेणार आहे. कांदा, लसूण, खोबरे, शेंगदाणा हे सगळं आपण भाजून घेतलेले आहे. हे सर्व आता आपण एकत्र वाटून घेणार आहोत. आता सर्व एकजीव झालेले आहे मिश्रण. मिश्रणात आपण सर्व प्रकारचे मसाले टाकणार आहोत. कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, मीठ, धने मसाला, सब्जी मसाला हे सर्व आपण त्याच्यातच वाटणातच टाकलेले आहे. इकडं आपण वांगे कापून घेत आहोत. 4 भाग करणार आहोत वांग्याचे. सर्व मिश्रण आपण आता वांग्यामध्ये भरून घेणार आहोत एक एक करून. अशा प्रकारे सर्व सारण आपण वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. आता एका कढईत आपण तेल घेऊन त्यात उरलेलं जे मिश्रण आहे ते आपण तेलात टाकणार आहोत आणि ते एकदम तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आणि जी भरलेली वांगी होती आपण ती पण आता त्याच्यात टाकून घेणार आहोत. ते सर्व परतल्यानंतरनं असं एकदम एकजीव करायचं आहे सारण आणि हे वांगी. अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतरनं त्यात थोडं गरजेपुरतं जेवढं वाटेल तेवढं पाणी टाकायचं आहे.
एवढं वेळ मग तीन दिले की तू तुम्हाला काय.
अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, खूप छान आणि खूप मस्त लागते भरलेली वांगी. आता यामध्ये आपण पाणी ओतून घेणार आहोत. अशा प्रकारे पाणी ओतून घेतलेलं आहे.
अशा प्रकारे पाणी ओतून घेतलं.
पाणी ओतून झाल्यानंतर 10 मिनिटं याच्यावर झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. वांगी एकदम मऊ शिजवून घ्यायची आहे भरलेली वांगी, तेव्हाच खायला छान लागते. 10 मिनिटानंतर ना आपली भाजी अशी दिसत आहे. आता मस्तपैकी ताटात चपातीसोबत खाऊ शकता.